जय महाराष्ट्र मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बनवण्याचं कारण हा थंबनेलवर तुम्ही पाहिलाच असेल. तर मित्रांनो, पुसेगाव मैदानाचं भूमिपूजन झालेलं आहे. ब्रह्मलीन सेवागिरी महाराजांचे अष्टयात्रेनिमित्त यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यत भरणार आहे आणि ही बैलगाडा शर्यत सोळा डिसेंबरला पुसेगाव येथे भरणार आहे. तर मित्रांनो, काल पुसेगाव येथे फाटीपूजन झालेलं आहे आणि पुसेगाव हिंदकेसरी मैदान या मैदानातील बक्षीस आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत. तर मित्रांनो, बक्षीस दहा, टोटल दहा बक्षीस राहणार आहे. त्यापैकी प्रथम क्रमांकाचं बक्षीस, तर मित्रांनो प्रथम क्रमांकाचं बक्षीस दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार अठ्ठ्याहत्तर रुपये आहे. तसेच द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक एक लाख एकाहत्तर हजार अठ्ठ्याहत्तर रुपये आहे. तसेच तर मित्रांनो, तृतीय क्रमांकाचं पारितोषिक एक लाख एकावन्न हजार अठ्ठ्याहत्तर रुपये आहे. तसेच चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक एक लाख पंचवीस हजार अठ्ठ्याहत्तर रुपये आहे. आणि तसेच पंचम क्रमांकाचे पारितोषिक म्हणजेच पाचव्या क्रमांकाचे पारितोषिक आहे एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये. तर मित्रांनो, असे पुढील प्रमाणे दहा बक्षीस राहणार आहेत या मैदानासाठी. त्या मैदानासाठी महाराष्ट्रातील टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहे या मैदानात पळताना. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठे आणि पारंपरिक हिंदकेसरी मैदान म्हणजेच पुसेगाव हिंदकेसरी मैदान, बैलगाड्या शर्यतीमधील पंढरी असे नावाने प्रसिद्ध असलेला पुसेगाव हिंदकेसरी मैदान लवकरच पार पडणार आहे. सोळा डिसेंबरला मैदानाची तयारी चालू झालेली आहे. या मैदानात एकूण बाराशे एक गाड्यांची नोंद घेतली जाणार आहे आणि या नोंद नोंद चालू करण्याची दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत चालू राहील. आणि या दरम्यान ज्या दिवशी बाराशे एक गाड्याची नोंद पूर्ण झाली त्या दिवशी नोंद ही थांबवल्या जाणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर नोंद चालू झाल्यावर नोंद करून घ्या आणि व्हिडिओ पुढं ज्यांना माहीत नाही आहे त्यांनासुद्धा शेअर करा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या मैदानातील पुसेगाव हिंदकेसरी मैदान कोण मा मानकरी राहील हिंदकेसरीचा, का बकासुर पुन्हा एकदा पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी राहून तेरावा हिंदकेसरी हा रेकॉर्ड प्राप्त करतो की कोणता नवीन चेहरा या मैदानात पुसेगाव हिंदकेसरी म्हणून झळकताना दिसणार आपल्याला? तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते कोण होणार पुसेगाव हिंदकेसरी, कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवड आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.